लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वैभव खेडेकरचा आणि सहकार्यांचा भाजपा पक्षप्रवेश काही दिवसातच, सतीश मोरे व राजेश सावंत यांची माहिती. मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांचा मुंबई येथे गुरुवारी दिनांक 4 सप्टेंबर रोजी भाजपा पक्षात प्रवेश होणार होता. मात्र मराठा व ओबीसी आंदोलनामुळे हा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आलाय. येत्या काही दिवसातच वैभव खेडेकरसह समर्थकांचा भाजपात जाहीरपणे पक्षप्रवेश होणार असून या सर्वांचे भाजपात उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जाणार असल्याची माहिती भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सतीश मोरे व दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली आहे.
काही दिवसापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार मनसे नेते अविनाश जाधव, संदीप देशपांडे यांनी मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्यासह काहींना पक्षातून बडतर्फ केले असल्याचं पत्राद्वारे जाहीर केलं. या कारवाईने वैभव खेडेकर यांनाही मोठा धक्का बसला. ज्या पक्षासाठी 20 वर्ष जीवाची रान करून एकनिष्ठ राहिलो, त्याच पक्षाने एक प्रकारे बडतर्फीच्या कारवाईने निष्ठेचं फळच दिल्याची भावना खेडेकर यांनी बोलून दाखवली. यानंतर वैभव खेडेकर कोणत्या पक्षात प्रवेश करणार या संदर्भात चर्चा होत असतानाच मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांनी गणेशोत्सव काळात खेड दौऱ्यात वैभव खेडेकर यांचा दिनांक 4 सप्टेंबर रोजी नरिमन पॉईंट मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्यासह अन्य नेत्यांच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश होणार असल्याचं जाहीर केलं. वैभव खेडेकर यांच्यासह समर्थकांचे भाजपा पक्षात स्वागत असून आम्ही सर्वजण भाजपा पक्ष आणखी मजबूत करण्यासाठी संघटितपणे प्रयत्न करू, अशी ग्वाही भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष सतीश मोरे व दक्षिण रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.